तळोद्यात पुन्हा बिबट्याची दस्तक. बिबट्या मैदानात, वनविभाग झोपेत. बेधडक परिवर्तन 24 न्यूज. तळोदा परिसरात पुन्हा एकदा थरार. तब्बल 3 ते 4 महिन्याच्या शांततेनंतर पुन्हा दिसला बिबट्याचा मुक्त संचार. रविवार दिनांक 1 फेब्रुवारी रात्री 10:30 वाजता तळोद्याहून रांजणी येत असलेले भूषण गोसावी, पवन गोसावी आणि भैया मराठे हे तिघे चिनोदा गावाजवळील सप्तशृंगी माता मंदिराजवळ पोहोचताच त्यांच्या वाहनाच्या लाईटच्या उजेडात अचानक बिबट्या दिसला. क्षणभर तिघांचे हृदय थांबले, पण त्यांनी दाखवले धाडस. मोबाईल कॅमेरा टिपला हा बिबट्याचा थरारक व्हिडिओ आणि त्यांनी जागरूकता दाखवत परिवर्तन 24 न्यूजला मोबाईलने व्हिडिओ शेअर करत थरार सांगितला. ऊसतोड हंगाम सुरू झाल्यापासून बिबटे आडोशाला गेले होते. मागच्या आठवड्यात मोड शिवारात एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली होती आणि आज पुन्हा दिसला हा बिबट्या, म्हणजे जंगलातील शांतता भंगली आहे हे नक्की. पंचक्रोशीत आता भीतीचे वातावरण पसरले. बिबट्या परतला म्हणजे संघर्ष परतणार का? पण वनविभाग मात्र नेहमीप्रमाणे अपयशी ठरणार का? नागरिकांचा सवाल, आणखी किती जीव गेल्यावर विभाग जागा होणार? बेधडक परिवर्तन 24 न्यूजचा स्पष्ट सवाल. बिबट्या पुन्हा मैदानात आलाय. आता वन विभागाने सापळा रचणार की पुन्हा एखादा जीवाचा बळी गेल्यावरच हालचाल होणार? मानवी जीव वाचवण्यासाठी वन विभागाने तातडीने पावले उचलावीत, हाच परिवर्तन न्यूजचा संदेश.